बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा अपघातात मृत्यू. राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. आज दुपारी घडलेल्या अपघातात बोरगाव मंजू येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा अपघातात मृत्यू झालाय. बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत असलेले राजेंद्र मदर मोरे, राहणार रिसोड, हे आपल्या कर्तव्यावर असताना मूर्तिजापूर येथे आपल्या टू व्हीलरवरून जात असताना त्यांचा कुरणखेड येथे अपघात झाला. अकोल्याच्या दिशेने जात असणारी कार या कारने जबर धडक दिल्यामुळे पोलीस राजेंद्र मोरे यांचा जागेवरच मृत्यू झालाय. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. यावेळी घटनास्थळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे दाखल झाले असून पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करीत आहेत. यावेळी कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक यांनी घटनास्थळी घेऊन मदत कार्य केले. यामध्ये पथकाचे संपूर्ण प्रमुख योगेश विजयकर, अध्यक्ष विजय मालटे, उपाध्यक्ष शहबाज शहा, ईश्वर हरणे, उज्ज्वल कांबे, हर्षल देवरनकर यांनी मदत कार्य केले. प्रतिनिधी Sumit Sonawane, news today twenty four, Murtijapur, Akola.